जय भीम, जय शिवराय मित्रांनो, ताईंनो, दादांनो. तर आज आम्ही आलेलो आहो पूर्णा नदीच्या काठावर वसलेलं गाव गांधीग्राम. तुम्ही बघतच असाल की इथं गांधीग्रामची जी गुळपट्टी आहे ती प्रसिद्ध आहे आणि यांच्या गाड्यासुद्धा इथं उभ्या असतात. ह्या वेळोवेळी दुसऱ्या गावामध्ये जाऊन त्यांची गुळपट्टी विक्री करत असतात. तर तुम्ही बघू शकता परिसर. आणि इथंच आता जे मेन बसस्टँड आहे गांधीग्रामचं, तिथंच त्यालाच लागून आपलं गौतम बुद्धांचं विहार आहे, तुम्ही बघू शकता. आणि ध्वज पताक्यांना खूप सारे ध्वज पताका इथं लावलेले आहेत आणि त्यांना पाहून मन असं आकर्षित होते आणि आनंदित प्रफुल्लित होते. आणि त्यांनीच आमचं सध्या स्वागत इथं केलेलं आहे. हे गेट आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि या मंदिराची काय खासियत आहे आणि काय विविधता आहे यामध्ये ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर इथं बघू शकता पंचशील ध्वज खूप मोठा इथं उभा आहे. त्याचबरोबर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मंदिरसुद्धा आहे. त्याचबरोबर रमाई, माता रमाई यांची मूर्तीसुद्धा तिथं आहे आणि त्यांच्यासोबतच तुम्ही बघू शकता ज्योतिबा फुले यांचीसुद्धा मूर्ती इथं आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे जवळ जाऊनसुद्धा. आणि त्याच बाजूनं इथं तुम्ही बघू शकता सुभेदार रामजी सपकाळ यांचंसुद्धा इथं मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि त्यांची भली मोठी मूर्तीसुद्धा इथं बंदूक रायफल हातात घेऊन आहे काढलेली. तर त्यांनासुद्धा मी तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवणार पुढे. तर आता सध्या आपण जाऊया की बुद्ध विहारामध्ये. तुम्ही बघू शकता इथं थोडं झूम करून मी तुम्हाला दाखवून देतो. सूर्यप्रकाश पडत आहे त्यामुळे. तर बघा, त्रिरत्न संघ बुद्ध विहार गांधीग्राम, परमपूज्य भिक्षू पूजानंद महाथेरो आणि दिनांक चौदा दोन हजार चौदाला हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आणि इथं भंतेजीसुद्धा वास्तव्यात असतात. आणि आपण मंदिर आतमधून बघून घेऊया. हो, गावातली मंडळी इथं बसलेली आहे आणि मिसेस रेखा
जय हिंद.
तर आणि हे भंतेजी आहेत. तर हे इथं या विहाराची देखभाल करत असतात आणि इथं वास्तव्यात सुद्धा असतात. तर तुम्ही बघू शकता खूप दिवसापासून खूप जुने वास्तव्यात आहेत आणि इथं कारभार हेच बघत असतात. इथं आपण मंदिर बघूया. मंदिरासमोर, मंदिराला लागून म्हणजे इथं बघू शकता गौतम बुद्धांची मोठी एक प्रतिमा किंवा एक फोटो ज्याला म्हणतात ते लावलेला आहे. खूप छान अशी प्रतिमा इथं तुम्हाला दिसत आहे.
आणि आतमध्ये मंदिरामध्ये खूप छान अशी गौतम बुद्धांची एक
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
मूर्ती इथं आहे आणि छान असं कलाकृती इथं दाखवलेली आहे.
संपला आहे.
आणि मंदिर आतमधून खूप छान रेखाटलेलं आहे.
बांधले.
असा गोल घुमट या मंदिराला आलेला आहे. मंदिराच्या आतमध्ये आल्यावर आपल्याला खूप प्रसन्न वाटल्यासारखं वाटते.
तीस वर्ष पायदल यात्रा केली, पायदलच केली.
तुम्ही बघू शकता खूप छान इथं प्रतिमा ठेवलेली आहे आणि आजूबाजूला नक्षीकाम सुद्धा केलेलं आहे आणि एकदम प्रसन्न वाटल्यासारखं वाटत आहे. अष्टधातूची ही मूर्ती आहे असं वाटत आहे किंवा मग पितळची असेल, पण तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख मूर्ती या ठिकाणी आहे. एकदाच बघितल्या बरोबर आपल्याला एक प्रकारचं प्रसन्न चित्त वाटतंय भगवान गौतम बुद्धांची मूर्ती बघून. किती छान अशी मूर्ती इथं गौतम बुद्धांची आहे. भंतेजी रोज इथं पूजा अर्चना करतात आणि वंदना सकाळ संध्याकाळ होत असते. आज दोन तीन मंदिरांचे मी तुम्हाला व्लॉग दाखवलेले आहेत, त्यामध्ये की कान्हेरी सराफ झालं, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान akola यांचंसुद्धा व्लॉग तुम्हाला दाखवलेला आहे. पण ही मूर्ती खूप खरंच खूप छान आहे आणि सर्वात देखणी अशी मूर्ती बाबा डॉक्टर सॉरी गौतम बुद्ध आहे, परमपूज्य गौतम बुद्धांची आहे. आणि मन प्रसन्नचित्त झाल्याशिवाय राहणार नाही. नक्की भेट द्या, बघा. आपण भंतेजी काय म्हणतात ते सुद्धा आपण घेऊया.
आज असं आहोत, उद्या तरी काय आमचं नाही काय? संन्यासी लोकांचं आमचं काही नसते. आज पंच्याहत्तर वर्ष झाले मला संन्यास घ्यायले, घर नाही, काही नाही. एक पहिल्या जन्मातला मुलगा आहे, शेतीवाडी होती, सगळी सोडून दिली, काहीच नाही. असा माझा हा उद्धार झाला. आता म्हणजे शेवटचा आहे, म्हणजे जास्त दिवस काही जगण्याची इच्छा नाही. आता म्हणजे जे काही झाला संकल्प तो आतापर्यंत बाबासाहेबांचे उपकार फिटत नाही. त्याच्यामुळे मला एवढा त्याग मी घेतला की बाबासाहेबांनी एवढा त्याग केला आणि आपण समाजासाठी काही घेत नाही, म्हणून हा त्याग घेतला मी. नाही तर मला काय कमी होतं? माझं सगळंच होतं बाबासाहेब आहे त्या काळातही. जमीन जुमला, बैल खटे म्हशी चांगला खटला होता. पण आता आपण सोडल्यानंतर आता एक मुलगा आहे, एका मुलाले दोन पोरच आहेत, शेतीबाडी हे ते तो सांभाळते.
तर असं आहे.
तर गावकरी मंडळीसुद्धा इथं जमलेली आहेत आणि दान करते आहेत असं सांगत आहेत.
हे दान जातेच आहे. हो,
भंतेजी स्वतः सांगितलेलं आहे.
त्याने महादान दिलेलं आहे.
जय भीम काका, काय नाव आहे आपलं?
पंढरी ह्या आहे.
अच्छा, तर तुम्ही खूप दिवसापासून इथं येत असता का?
हो,
अच्छा, हां, तुमचं काय नाव आहे काका? जय भीम.
ज्ञानदेव पंढरी सावंग.
हे सावंत साहेब आहेत. इकडचे आहे का तुम्ही?
हेच
नेरधामना?
हे वडील गेले कुठे रे?
हां.
<laughs> काका नेरधामण्याचे आहेत आणि इथं पूजा अर्चना करण्यासाठी येत असतात, वंदना.
मी पोस्ट मास्तर म्हणून रिटायर झालो इथं. इथं शिकलो. माझं गाव नेरधामना, इथं शिकलो, इथं पोस्ट मास्तर म्हणून मी रिटायर झालो. नित्यनेमाने इथं हमेशा हजर असतो.
हां, तर हे काका पोस्ट मास्तर होते आणि ते रिटायर्ड झालेले आहेत आणि इथं नित्यनेमाने वंदना करण्यासाठी येत असतात. तर अशा प्रकारे खूपच छान हे मंदिर आहे आणि इथं आल्यावर असं प्रसन्नचित्त वाटल्यासारखे होते. आणि महाथेरो भंतेजी यांनी खूपच
धूळ टाकून फोटो काढायचा होता.
काढतो ना
चालते घ्या, काय.
तर आम्हा आम्ही भंतेजींची परमिशन घेतली, त्यांना सांगितलं की आम्ही व्हिडिओ काढत असतो आणि व्लॉग बनवत असतो आमच्या चॅनलवर टाकण्यासाठी. तर त्यांनी आम्हाला हसतमुखाने परवानगी दिलेली आहे आणि खूप छान मंदिर आहे, तुम्ही या. आणि तुम्हाला इथं जो परिसर आहे हा सुद्धा खूप मोठा आहे आणि इथं मंदिरसुद्धा आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं मागं. तर तुम्हाला मी आता ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रमाबाई यांच्या मंदिरात नेतो. रमाई यांची मूर्ती इथं आहे, म्हणजे आकर्षण काय आहे की इथं रमाई मातेची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. तसंच तुम्हाला दिसत असेल ज्योतिबा फुले आहेत, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि माता रमाई यांची मूर्ती इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघा, आतापर्यंत अशी मूर्ती मी कुठल्याही मंदिरात बघितलेली नसेल माझ्या माहितीप्रमाणे, किंवा मग मी सुद्धा मी तरी बघितलेली नाही आहे. तर खूप छान इथं मूर्त्या इथं घडवलेल्या आहेत, एक प्रकारचं आकर्षण इथं आहेत. आणि इथं पाटीसुद्धा लावलेली आहे, तुम्ही बघू शकता, आई रमाई आंबेडकर. तर बघा, खूप छान परिसर आहे.
आता मी तुम्हाला घेऊन चलतो सुभेदार रामजी सपकाळ यांच्या मूर्तीकडं. विलॉग थोडा मोठा होत आहे कारण की इथं आकर्षण तसं आहे. तर हे बघा, सुभेदार रामजी सपकाळ तुम्ही बघू शकता, खूप छान अशी मूर्ती इथं आहे आणि त्यांच्या हातामध्ये ही रायफल तुम्हाला दिसत असेल. एक आकर्षित करणारी मूर्ती इथं आहे, तुम्ही बघू शकता. रामजी मालोकार मालोजी आंबेडकर बघा. तर अशा मूर्त्या मी कुठे मंदिरात बघितल्या नाही आहेत. जास्त तर आपल्या विहारांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध आणि ज्योतिबा फुले यांची मूर्तीच आपण बघत असतो. पण गांधीग्रामच्या या मन या विहारामध्ये खूप असं चांगलं आकर्षण आहे की इथं मालोजी स रामजी जे आंबेडकर आहेत सपकाळ यांची मूर्तीसुद्धा इथं तुम्हाला मिळणार आहे बघायला. त्याचबरोबर माता रमाईची मूर्तीसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. तर या नक्की व्लॉग चांगला वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करा. rekha gawhande vlog या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करल्या लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तर या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुन्हा नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय भीम.